आपल्या संगमनेर तालुक्यातील शहरामध्ये सातच्या दरम्यान निळवंडे येथील विकास गायकवाड, निखिल बिडवे आणि विकास आहेर हे एका पानाच्या टपरीमध्ये पान मागण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी असणाऱ्या मुलासोबत त्यांची बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीमध्ये झालेलं आहे आणि तिघंही अतिशय गंभीर स्वरूपाने त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. यांना मारहाण होत असताना हा प्रकार आपल्या संगमनेर तालुक्याच्या दृष्टीने अतिशय निंदनीय आहे. प्रथमतः मी रिपब्लिकन प पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तसेच या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो. कालचा जो प्रकार घडला हा प्रकार संगमनेर तालुक्यासाठी अतिशय काळीमा फासणारा आहे, कारण बीडमध्ये असेल, परभणीमध्ये असेल, या ठिकाणी अतिशय दुर्घट जबरदस्त दुर्घटना घडलेल्या आहेत आणि शासन दरबारी <coughs> यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर शासनाच्या विरोधामध्ये आंदोलनं करण्यात येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज संगमनेर तालुक्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे संगमनेर तालुक्यामधील वातावरण बिघडू नये यासाठी मी आज या ठिकाणी आव्हान करतो की ज्या ठिक ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्या ठिकाणी असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढं येऊन हा भविष्यामध्ये उद्भवणारे प्रकार या ठिकाणी थांबवायचे असेल तर असे कृत्य करणाऱ्या नराधम असतील, असे कृत्य करणारे जे आरोपी असेल यांना कुणीही पाठीशी घालू नये आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यासाठी समोर आलं पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही उपस्थित असताना दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची आम्ही दक्षता नक्कीच घेऊ, परंतु हा प्रकार ज्या पद्धतीने झालेला आहे त्या ठिकाणी जर हे तिघही मुलं त्या ठिकाणी चुकीचे असतील तर त्यांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला न्याय मागण्यासाठी त्या त्या ठिकाणच्या टपरीधारकांनी असेल किंवा संबंधित लोकांनी जायला पाहिजे नव्हतं, परंतु कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन कायद्याचं उल्लंघन करून त्या ठिकाणी जबरदस्त मारहाण झालेली आहे आणि आपल्या संगमनेर शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भात गुन्हाही दाखल झालेला आहे. मी त्या अनुषंगाने या ठिकाणी असंच आवाहन करेल की संबंधित आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. आत्ताच मी पी आय साहेबांसोबत बोलल्यानंतर त्या ठिकाणी एक आरोपी अटक केलेला आहे. त्या एका आरोपीवर थांबता कामा नये. सी सी टी व्हीमध्ये जे जे आरोपी असतील, ज्यांनी ज्यांनी हा गुन्हा केलेला असेल त्या सर्वांना त्वरित अटक केलं पाहिजे. त्यांच्या.